नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा गणित विषय अभ्यासत आहोत. इयत्ता चौथीच्या ए टी एस स्कॉलरशिप अशा स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला चौथीचे सर्व व्हिडिओ मिळून जातील. आता बघा, त्यामध्ये प्रकरण दुसरे अभ्यासत आहोत. पाच अंकापर्यंतच्या संख्येचे वाचन व लेखन. संख्या लेखन करण्यासाठी दशमान पद्धतीचा उपयोग करतात. दशमान पद्धतीचं म्हणजे त्या पद्धतीमध्ये काय असतं, एकक स्थानचा स्थानच्या डावीकडील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत दहा पटीने वाढत जाते. आता बघा, एकक, दशक, शतक. आता समजा शतक म्हणजे किती असतं? दहा. सॉरी, दशक म्हणजे किती असतं? दहा. शतक म्हणजे किती? शंभर. तर दहा हे हे दहाच्या शंभर हे दहाच्या किती पट आहे? दहा पट आहे. असं प्रत्येक प प्रत्येक जे आता हजार आहे, हजार हजार स्थानी हजार हजार स्थानी शतक शंभरच्या हजार कसं आहे? दहा पट आहे. असं दहा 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 दहाच्या पटीत वाढत जाते, म्हणजे त्याला दशमान पद्धतीने वाचन म्हणायचं. पाच अंकी व त्याहून मोठ्या असणाऱ्या संख्येचे वाचन सुलभ व अचूक व्हावे यासाठी स्वल्पविराम घालून अंकाचे गट पाडतात. आता बघा, आता समजा पस्तीस हजार दोनशे सत्तर ही संख्या आहे, तर काय करायचं? स्वल्पविराम हे पहिला पहिले जे तीन घरे आहेत ते एकदम वाचले जातात आणि पुढे इथं स्वल्पविराम दिला जातो. पस्ती आणि दोन पुढच्या दोन संख्यांना, पुढच्या दोन संख्या इथं पुढे दोन दोन जर संख्या असतील, असं वा पुढे जर संख्या असतील तर ते हे दोन दोनचे गट पाडले जातात आणि शेवटच्या तीन घराचे एक गट पाडला जातो. इथं स्वल्पविराम, अशी स्वल्पविराम देण्याची पद्धत आहे. म्हणजे काय, संख्येचे वाचन अचूक होण्यासाठी स्वल्पविराम घालून अंकाचे गट पाडले जातात. आता पुढे बघा, स्वल्पविराम देतात देताना प्रथम डावीकडून डावीकडे पहिले तीन अंक म्हणजे शतक स्थानापर्यंतचे अंक सोडून स्वल्पविराम देतात. आत्ताच आपण पाहिलं पस्तीस हजार दोनशे सत्तर, तर पहिले तीन अंकाचा एक गट आणि तिथं दिल्यावर स्वल्पविराम दिला जातो. असे पाच. आता पुढे बघा, दहा एकक म्हणजे किती? दहा एकक म्हणजे एक दशक. आपण ते गठ्ठे पाडून बघा, तुम्हाला शिकवलेलं आहे. दहाचा एक गठ्ठा म्हणजे एक दशक. दहा पाच सहा सात आठ दहा काड्यांचा एक गठ्ठा म्हणजे एक दशक. दहा एकक म्हणजे एक दशक. दहा दशक म्हणजे एक शतक. दहा शतक म्हणजे एक हजार किंवा त्याला सहस सहस्त्र पण म्हणलं जातं. दहा हजार म्हणजे एक दस हजार. म्हणजेच एक दशक म्हणजे किती एकक? दहा एकक. एक शतक म्हणजे किती एकक? शंभर एकक. एक शतक म्हणजे शंभर एकक आणि दहा दशक. एक हजार म्हणजे दहा शतक आणि शंभर दशक आणि एक हजार एकक झाले. एक दस हजार म्हणजे काय? दहा हजार. एक दस हजार म्हणजे दहा हजार आणि शंभर शतक आणि शंभर शतक म्हणजे श एकच्या पुढे किती शून्य? दोन शून्य. आणि हजार दशक, हजार दशक म्हणजेच एक एक दस हजार म्हणजे हजार दशक म्हणजे आणि म्हणजे एकच्या पुढं तीन शून्य आणि दहा हजार एकक, दहा हजार एकक म्हणजेच एक दस हजार. आता पुढे पाव म्हणजे पाव म्हणजे काय असतं? आता हे पूर्ण एक भाग आहे, त्याचा चौथा भाग म्हणजे पाव. आणि हे झाला, हा भाग झाला अर्धा, हा अर्धा म्हणजे निम्मा भाग आणि हा हा अर्धा आणि वरती पाव म्हणजे पाऊण भाग झाला.
आता पाव म्हणजे सव्वा, त्याला सव्वा पण म्हटले जाते. पाव म्हणजे पाव शतक म्हणजे शंभरचा पाव भाग, पाव भाग म्हणजे पंचवीस झाले. अर्धा, अर्धाला साडे म्हणायचं. अर्धा भाग शंभरचा अर्धा भाग म्हणजे पन्नास. पाऊण, पाऊण म्हणजे अर्धा आणि पाव भाग, शंभरचा शंभरचा अर्धा भाग पन्नास आणि पंचवीस म्हणजे पंच्याहत्तर म्हणजे पाऊण भाग झाला. पाव सव्वा आणि हे हे झालं शंभरचे. आता हजारचे, हजारचा सव्वा म्हणजे पाव भाग म्हणजे दोनशे पन्नास, अर्धा भाग म्हणजे अर्धा भागलाच काय म्हणायचं साडे, अर्धा भाग म्हणजे पाचशे आणि पाऊण भाग म्हणजे सातशे पन्नास. तसंच दस हजारचं पण पाव हजार, पाव दस हजार म्हणजे दस हजारचं पाव भाग म्हणजे दोन हजार पाचशे, अर्धा भाग म्हणजे दस हजारचा पाच हजार, दहा हजारचा अर्धा भाग म्हणजे पाच हजार आणि पाऊण भाग म्हणजे अर्धा भाग आणि पाव भाग म्हणजेच सात हजार पाचशे. आता बघा, पाच अंकी संख्येचे वाचनाने पाच अंकी संख्या वाचण्यासाठी प्रथम संख्ये संख्येतील अंकाचे गट करा. म्हणजे दशक, शतक, हजार पहिला गट प आपण मगाच पाहिले पहिल्या तीन पस्तीस हजार सातशे पन्नास, तर ह्या पहिल्या तीन संख्यांचा एक गट करायचा आणि पहिला गट हजार आणि दस हजारचा दुसरा गट केला जातो. हे दोन ह्याचं दुसरा गट असं आणि मध्ये स्वल्पविराम देण्याची पद्धत आहे. आता मराठीत पस्तीस हजार सातशे पन्नास मध्ये स्वल्पविराम दिला जातो. ह्या तीन एकक दशक शतकचा एक गट आणि हजार आणि दस हजारचा दुसरा गट केला जातो. संख्या लिहिताना प्रथम मोठ्या स्थानावरील अंक लिहावा, त्या त्यानंतर लहान स्थानावरील अंक योग्य क्रमाने लिहिणे. काय करायचं संख्या लिहिताना आपण मागून लिहितो का? आता पस्तीस हजार सातशे पन्नास आहे, शून्य पाच असं संख्या लिहितो का? नाही. तर सुरुवातीपासून संख्या लिहिताना लहान स्थानावर दिलेला अंक योग्य क्रमाने, पहिल्यांदा मोठ्या स्थानावरील अंक लिहायचा आणि मग लहान स्थानावर चालायचा. एखाद्या स्थानावर अंक नसेल तर त्या जागी काय करायचं, शून्य द्यायचं. आता स्वाध्याय पाहूयात. बघा पहिला प्रश्न बघा, साठ हजार सहाशे सहा ही संख्या अंकात कशी लिहाल? साठ हजार सहाशे सहा पहिलाच पर्याय बरोबर आहे. सहा हजार सहाशे, सहा हजार आहे का साठ हजार आहे, त्यामुळे आपण योग्य नाही. साठ हजार सहा मध्ये सहाशे नाही दिलेलं, त्यामुळे आपण पर्याय योग्य नाही. सहा हजार सहाशे सहा, सहा हजार आहे का साठ हजार आहे, त्यामुळे आपण हे पण पर्याय अयोग्य. एका संख्येचे दस हजार स्थानी व एक स्थानी नऊ अंक नऊ हा अंक आहे, उर्वरित स्थानावर शून्य हा अंक असल्यास ती संख्या अक्षरात कशी लिहाय? आता बघा, एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. आता बघा, एकक स्थानी पण नऊ आहे आणि दस हजार स्थानी पण नऊ अंक आहे आणि मध्ये काय शून्य अंक आहेत, तर ही संख्या म्हणजे कुठली? नव्वद हजार नऊ. नऊशे नऊ आहे का? नाही. नऊ हजार नऊ आहे का? नाही. नव्वद हजार नऊ आहे का? नव्वद हजार नऊ बरोबर आहे. तीन नंबरचा पर्याय योग्य आहे.
आता पुढचं अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या अंकात कशी लिहिल? अठ्ठ्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या अंकात पहिलाच पर्याय बरोबर आहे. एकोणीस हजार दोनशे एकोणीस या संख्येची लगेचची पुढची संख्या लगेचची पुढची संख्या अक्षरात कशी लिहाल? लगेचची पुढची संख्या कुठली आहे? एकोणीस हजारच्या ह्याला एकोणीस हजार दोनशे वीस आहे. तर लगेचची पुढची संख्या पर्याय बघा, एकोणीस हजार दोनशे एको एकवीस नाही, एकवीस नाही, वीस आहे. एकवीस ह एकोणीस हजार दोनशे एकोणीस नाही, एकोणीस हजार दोनशे अठरा, अठरा मागची, एकोणीस हजार दोनशे वीस, चार नंबरचा पर्याय योग्य. आता प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पुढीलपैकी कोणत्या जोडीतील संख्येचे वाचन चुकीचे आहे? तेरा हजार पाचशे आठ, तेरा हजार पाचशे आठ बरोबर आहे. तीस हजार नऊशे अकरा, तीन हजार नऊशे अकरा, तीन हजार दिले, त्यामुळे दोन नंबरचा पर्याय चुकीचा आहे. एकोणनव्वद हजार पन्नास, एकोणनव्वद हजार पन्नास बरोबर आहे. तीन हजार तीनशे तीन, तीन हजार तीनशे तीन हे बरोबर आहे. तीन चुकीचे कुठले आहे? तर दोन नंबरचा पर्याय आहे. म्हणजे चार अंकी मोठ्यात मोठ्या संख्येत एक मिळवला असता कोणती संख्या? चार अंकी मोठ्यात मोठी संख्या काय? नऊ हजार नऊशे नव्याण्णव. संख्येत एक मिळवायचा, एक मिळवायचा मिळवल्यावर किती येते बघा, नऊ एक दहा, हात चाला एक, नऊ एक दहा, हात चाला एक, नऊ एक दहा, हात चाला एक, दहा हजार येते. म्हणजे दहा हजार तीन नंबरचा पर्याय. आता पुढचा प्रश्न बघा, एका महिला बचत गटाने अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे रुपयाच्या ठेवी जमा केल्या. या संख्येचे अक्षरी लेखन पुढीलपैकी कोणते नाही म्हणते. अठ्ठ्याहत्तर हजार, साडे अठ्ठ्याहत्तर हजार बरोबर आहे. साडे अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर पाचशे म्हणजे साडे अठ्ठ्याहत्तर हजार, अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे बरोबर आहे. अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे हे पण बरोबर आहे. सातशे पंच्याऐंशी शतक, शतक म्हणजे काय असते? सातशे पंच्याऐंशी शतक म्हणजे पुढे दोन शून्य, शतकावर दोन शून्य असतात, म्हणजे हे पण बरोबर आहे. सातशे पंच्याऐंशी दशक, दशक म्हणजे पुढे किती शून्य असतं? सातशे पंच्याऐंशी, सातशे पंच्याऐंशी दशक म्हणजे एक शून्य असतो. तर हे आहे का संख्या? नाही. सात हजार आठशे पन्नास आहे, त्यामुळं चार नंबरचा पर्याय योग्य आहे. कुठली पुढे कोणते नाही म्हणून विचारले म्हणजे चार नंबरचं नाही. पावणे पंचवीस हजार ही हजार ही संख्या अंकात कशी लिहाल? पावणे पंचवीस हजार म्हणजेच पावणे पंचवीस हजार म्हणजे चोवीस हजार सातशे पन्नास. चोवीस म्हणजे पावणे पंचवीस हजार म्हणजे पंचवीस हजारला किती कमी? हजारचे ते आपण हजारचे तीन भाग करायचे, पाव हजारचे पंचवीस दोनशे पन्नास म्हणजे पाव भाग, पाचशे म्हणजे अर्धा भाग आणि सातशे पन्नास म्हणजे पाऊण भाग. पाऊण मग आपल्याला काय पावणे पंचवीस हजार पंचवीस पंचवीस हजारला दोनशे पन्नास कमी म्हणजे चोवीस हजार सातशे पन्नास. तीन नंबरचा पर्याय योग्य. पुढील माहिती वाचा व योग्य पर्याय निवडा.
एकोणीस हजार तीनशे वीस एकक, एकोणीस हजार तीनशे वीस एकक. एकोणीस हजार एक हजार नऊशे बत्तीस दशक. दशक म्हणजे काय करायचं? त्याच्यावर शून्य द्यायचा, म्हणजे हे एकक होते. आणि एकोणीस हजार एक हजार नऊशे बत्तीस शतक, एक हजार नऊशे बत्तीस शतक म्हणजे काय करायचं? त्याच्यावर दोन शून्य द्यायचे. आता अ आणि ब एकच संख्या आहे, अ आणि ब बरोबर आहे, अ आणि ब एकच संख्या आहेत. ब आणि क एकच संख्या आहेत नाही. अ आणि क एकच संख्या आहेत का? अ आणि क नाही. अ ब क सर्व एकच संख्या आहेत का? नाही, कारण हे क आकडा वेगळा येतो, त्यामुळं फक्त अ आणि ब एकच संख्या आहेत. एका संख्येत एका संख्येत तीनशे शतक, तीनशे शतक म्हणजे किती? तीनशे शतकावर किती शून्य असतात? दोन. सत्तर दशक, सत्तर दशक म्हणजे किती? शतकावर किती शून्य असतो? एक. आणि सत्तावीस एकक, सत्तावीस एकक. ती संख्या अक्षरात कशी लिहा बघा. तीनशे शतक सात सात दश हे सातशे दशक आहे आणि सत्तावीस एकक आहे, असे सत्तावीस एकक. किंवा ह्याची बेरीज जरी केलं, तीनशे शतक, शतक म्हणजे दोन शून्य, सत्तर दशक, सत्तर दशक आणि सत्तावीस एकक, सत्तावीस एकक म्हणजे ही संख्या कशी झाली? तीस हजार सातशे सत्तावीस. तीन नंबरचा पर्याय योग्य आहे. शहा शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास या संख्येचे पुढीलपैकी कोणते वाचन योग्य नाही? सव्वा शेहेचाळीस हजार, सव्वा शेहेचाळीस हजार बरोबर आहे. शेहेचाळीस हजार आणि पुढे दोनशे पन्नास, शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास, शेहेचाळीस हजार दोनशे पन्नास बरोबर आहे. पण चार हजार चारशे चार हजार सहाशे पंचवीस दशक, आता दशक चार हजार सहाशे पंचवीस आणि दशक म्हणजे पुढे एक शून्य बरोबर आहे. पण पावणे पंचेचाळीस हजार, पावणे पंचेचाळीस हजार म्हणजे किती झालं? चव पावणे पंचेचाळीस हजार, चव्वेचाळीस हजार सातशे पन्नास येते. त्यामुळे हा पर्याय चुकीचा आहे, म्हणजे कुठलेही योग्य नाही, वाचन योग्य नाही, चार नंबरचा पर्याय योग्य नाही. प्रतीक पहा, तयार झालेली संख्या अंकात लिहा. तयार झालेली संख्या म्हणजे एकक स्थानी किती आहे? सहा, दशक स्थानी दोन, शतक स्थानी काही नाही म्हणजे शून्य, हजार स्थानी काही नाही म्हणजे शून्य, इथं पण सहा, म्हणजे साठ हजार सव्वीस, साठ हजार सव्वीस पहिलेच आहे. आता बघा पुढीलपैकी कोणते प्रतीक? पन्नास हजार तीन, पन्नास हजार तीन म्हणजे किती असं लिहितात, हे संख्या देते. आता एकक स्थानी तीन, दशक स्थानी काय नाही म्हणजे शून्य, शतक स्थानी काय नाही म्हणजे शून्य, हजार स्थानी काय नाही म्हणजे शून्य, इथं पाच, पन्नास हजार तीन पहिलाच पर्याय बरोबर आहे.
मग इथं एक येते, इथं दोन, एक हजार स्थानी दोन, इथं बेचाळीस हजार एकशे एकवीस येते. इथं बघा एकक स्थानी तीन, दशक स्थानी शून्य, शतक स्थानी शून्य, पाच, पाच हजार तीन येते. त्यामुळे हा पण पर्याय योग्य नाही, हा पण योग्य नाही. इथं बघा शतक स्थानी शून्य, हजार स्थानी एक आणि दस हजार स्थानी तीन, एकतीस हजार येते. म्हणजे हा पण पर्याय योग्य नाही, पहिला पर्याय योग्य आहे. अठ्ठावन्न हजार दहा ही संख्या अक्षरात कशी लिहाल? अठ्ठावन्न हजार दहा, अठ्ठावन्न हजार दहा, चार नंबरचा पर्याय योग्य आहे. अठ्ठावन्न शून्य दहा शून्य दहा असं वाचन केलं जात नाही. अठ्ठावन्न पाच लाख ऐंशी हजार, पाच लाख नाही आहेच, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. अठ्ठावन्न शून्य एक शून्य असं पण वाचन केलं जात नाही. पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? एक शतक म्हणजे दहा एकक. एक शतक म्हणजे दहा एकक आहे का? हा शंभरच एकक आहे, त्यामुळं चुकीचं आहे पहिलं पर्याय. दहा शतक, दहा शतक, शतक म्हणजे दोन शून्य, दहा शतक म्हणजे सहस्त्र, एक सहस्त्र, दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. एक सहस्त्र म्हणजेच हजाराला सहस्त्र म्हटलं जातं. त्यामुळं अशा प्रकारे आपला हा स्वाध्याय झालेला आहे. या पुढील स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.